नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. सटाणा नगर परिषदेच्या निवडणुकीची रंगत वाढली आहे. भाजपात तीन महिला नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक, सटाण्यात राजकीय वातावरण तापतंय. आगामी नगर परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरातील राजकीय वातावरण दिवसेंदिवस तापू लागलंय. इच्छुक उमेदवारांनी मतदारांशी थेट संपर्क साधण्यास सुरुवात केली असून भाजपामध्ये नगराध्यक्ष पदासाठी तीन महिला उमेदवारांच्या नावांची जोरदार चर्चा सुरू झाली. भाजपाच्या तिकिटावर नगराध्यक्ष पदासाठी खालील तिघांची नावं आघाडीवर असल्याचं बोललं जात आहे. माजी लोकनियुक्त नगराध्यक्ष सुनील मोरे यांच्या सौभाग्यवती सो योगिता सुनील मोरे, भाजपाचे ज्येष्ठ नेते श्रीधर तात्या कोठावदे यांच्या सुनबाई सो रुपाली परेश कोठावदे, भाजपाचे शहराध्यक्ष तसेच सामाजिक कार्यकर्ते नितीन काका सोनवणे यांच्या सौभाग्यवती आशाबाई नितीन सोनवणे. भाजपामध्ये महिला नेतृत्वाला प्रोत्साहन देण्याची भूमिका असताना ह्या तीनही इच्छुकांनी पक्ष संघटनेतील कार्यकर्त्यांसोबत तसेच सर्वसामान्य मतदारांशी संपर्क साधण्याचा धडाका लावलाय. प्रत्येकजण शहरातील विविध भागांमध्ये फिरून नागरिकांच्या अडचणी जाणून घेत आहेत. त्याचबरोबर भाजपाच्या विकास धोरणांची माहिती मतदारांना देत आहेत. राजकीय समीकरणं कशी असणार आहेत, तर योगिता मोरे यांना माजी नगराध्यक्ष सुनील मोरे यांच्या कारभाराचा अनुभव व सहकार्याचा फायदा होऊ शकतो, तर रुपाली कोठावदे यांना शहरातील जुनी भाजपा घराण्याची ओळख आणि श्रीधर तात्या कोठावदे यांच्या कुटुंबातील ते असल्यामुळे त्यांना मजबूत पाठबळ मिळू शकते. तसेच आशाबाई सोनवणे यांना त्यांचे पती नितीन उर्फ काका सोनवणे यांच्या कार्यकर्त्यांमधील चांगल्या संपर्कामुळे आणि जनसंपर्कातील ओळखींमुळे एक बळकट स्थान मिळणार असल्याचं राजकीय वर्तुळात चर्चा आहे. ह्या तिघही संभाव्य उमेदवारांनी गेल्या काही दिवसापासून सटाण्यातल्या विविध प्रभागांमध्ये भेटीगाठी, लहान मोठे कार्यक्रम आणि नागरिकांशी संवाद सुरू केला आहे. त्यामुळे सटाणा शहरात निवडणुकीचं चित्र प्रत्यक्ष जाणू लागलंय. भाजपाच्या अंतर्गत सर्वेनंतर आणि जिल्हा पातळीवरील चर्चा पूर्ण झाल्यानंतरच अंतिम उमेदवारी निश्चित होणार असली तरी नगराध्यक्ष पदासाठी तिकीट कोणाला मिळणार याकडे सध्या सटाणा शहरातील नागरिक आणि कार्यकर्त्यांचे मात्र डोळे लागलेत. सटाणा शहरातील भाजपातील नगराध्यक्ष पदासाठीचा हा त्रिकोणी सामना सटाण्याच्या राजकीय इतिहासात एक वेगळं पान लिहिणारा ठरू शकतो. प्रखर न्यूजसाठी भगवान पवारसह भैयासाहेब माळी, सटाणा.